आम्ही घेराव आंदोलन इथं घातलं आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भातला जे आंदोलन आहे, देशभरामध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत आहे. शेतकरी प्रचंड प्रमाणात आत्महत्या करत आहे. या सरकारने सत्तेवर येण्याच्या आधी शेतकऱ्यांना हमी भाव आम्ही देऊ, दुप्पट भाव देऊ असं जाहीर केलं होतं, पण तो हमी भाव यांनी 10 वर्ष झाले अजूनही दिलेला नाही. आणि त्यामुळं तातडीनं यांनी हमी भाव दिला पाहिजे. तो हमी भाव दुप्पट असला पाहिजे जेवढा खर्च येतो त्याच्या. आणि तोपर्यंत या 10 वर्षामध्ये जे काही कर्ज शेतकऱ्यांवर झाले त्याच्याबद्दल सरसकट कर्जमाफी या सरकारनं दिली पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच पीक विमा जो आहे तो मोठ्या प्रमाणात पीक विमा जो आहे तो अजून मिळालेला नाही. विशेषतः चिखली तालुका, बुलढाणा तालुका जो आपल्या मतदारसंघामध्ये येतो तिथे तर भीषण परिस्थिती आहे, सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. जवळपास 10 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती, त्यापैकी फक्त 3 लाख शेतकऱ्यांना पात्र ठरवलं गेलेलं आहे आणि त्यांना 272 कोटी रुपये वितरित होणे अपेक्षित होतं. पण आतापर्यंत म्हणजे पहिले तर 10 लाखापैकी फक्त 3 लाख शेतकरीच पात्र ठरले, बाकी 7 लाख शेतकऱ्यांना अपात्र ठरवलं गेलं. आणि या 3 लाख शेतकऱ्यांचे 272 कोटी जे होतात त्यापैकी फक्त 51 कोटी फक्त वितरित झाले, बाकीचे 220 कोटी रुपये अजूनही.
भाऊ, आज विविध मागण्या घेऊन आपण तहसीलवर आलात, काय सांगणार?
आज कारगिल दिन आणि त्यामुळं शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सैनिक हे देशाला वाचवतात तर शेतकरी हे देशाला जगवतात. त्यामुळे जय जवान जय किसानचा नारा घेत चिखली काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज तहसीलवर घेराव आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे आणि त्यासोबतच वन्य प्राण्यांपासून संरक्षण मिळवून या शेतकऱ्यांना DAP असेल, खत, बी बियाण्यांचे भाव कमी झाले पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे, असे विविध मागण्या घेऊन आम्ही तहसीलवर इथं सगळे आलोय. काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी असतील, फ्रंटल ऑर्गनायझेशन असेल आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी सगळे इथं आलेले आहेत. आम्ही जाब विचारला तहसीलला की पीक विम्याची पैसे अजून का मिळाले नाहीत, तर जेवढ्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केले होते त्यातल्या फक्त 30% शेतकऱ्यांनाच पात्र ठरवण्यात आलं आणि त्यांचे देखील पैसे, पीक विम्याचे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. 1 वर्ष झाले, नवीन पीक आलंय, नवीन पीक विमा काढायची वेळ आली, पण हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे या शेतकरी विरोधी सरकारने अजूनही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दिलेले नाहीत. आमचे लोकप्रतिनिधी जे तिथे सांगतात की उपमुख्यमंत्री कार्यालयामध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावर ज्यांचा वावर आहे, शेतकऱ्यासाठी मात्र त्यांच्या पावरचा उपयोग ते करत नाहीयेत. अपात्र झालेल्या शेतकऱ्यांना पात्र करण्याचं काम त्यांनी केलं नाही. उलट तोंड पाहून कोण त्यांच्या पक्षाचा आहे आणि जो पैसे देतो, म्हणजे त्यांच्या पक्षाचा असला म्हणून पैसे द्यायचं काम नाही असं नाही, त्यांच्या पक्षाचा आणि ज्यांनी पैसे दिले त्यांना पात्र ठरवण्यात आलं आणि उरलेल्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना ज्यांचे पात्र असलेल्यांना यांच्या कंपनीने अपात्र केलं त्यांना तातडीनं पात्र करा आणि पीक विम्याचे पैसे 8 दिवसाच्या आत त्यांना द्या अशी मागणी आम्ही केली. नाहीतर या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला चिखली काँग्रेसचे कार्यकर्ते काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत. आणि याच पद्धतीनं हे काम करत राहिले तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी आमचा, बळीराजा आमचा, जगाचा पोशिंदा या सरकारला मतदान रूपी यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी तुम्हाला इथे निक्षून सांगतो.